नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शिवप्रभा महाजन, श्री देशिकेंद्र विद्यालय लातूर. आज तुमचं या विज्ञान भाग 1च्या प्रात्यक्षिक तासिकेमध्ये खूप खूप स्वागत करते. तुम्हा सगळ्यांना आता खूप उत्सुकता लागून राहिली असेल प्रयोग पाहण्याची, पण त्यापूर्वी आपण थोडीशी कार्बनी संयुगांची पार्श्वभूमी बघूया. चला तर मग व्हाईट बोर्डकडे जाऊया. आता आपण सुरुवातीला पाहूया कार्बनी संयुगे. ओके, आणि कार्बनची थोडक्यामध्ये माहिती. तर कार्बन हे मूलद्रव्य, त्या कार्बनची संज्ञा आहे सी. संज्ञा म्हणजे त्याचं संक्षिप्त नाव आपण म्हणतो. त्यानंतर त्याचा अणुअंक आहे 6, म्हणजे त्याच्यामध्ये असलेल्या इलेक्ट्रॉनची संख्या. त्याचा अणुभार आहे 12, त्याच्यामध्ये असलेल्या एकूण इलेक्ट्रॉन, प्रोटॉन आणि न्यूट्रॉनची संख्या. त्याचं इलेक्ट्रॉन स्वरूपण आपल्याला सांगता येईल 2 4, तर त्याच्या पहिल्या कक्षेमध्ये 2 इलेक्ट्रॉन असतील आणि दुसऱ्या कक्षेमध्ये 4 इलेक्ट्रॉन असतील. त्याच्यामध्ये असलेल्या संयुजा इलेक्ट्रॉनची संख्या ते असेल बरं 4, बरोबर आहे, म्हणजेच त्याची संयुजा असेल 4, बरोबर आहे. आता असं म्हटलं गेलेलं आहे की निसर्गामध्ये कार्बनी संयुगांची संख्या ही सर्वाधिक असते आणि त्याचं कारण म्हणजे कार्बनच्या अंगी असलेला एक महत्त्वपूर्ण गुणधर्म, ज्याला आपण मालिका बंधन असं म्हणतो. आता हे मालिका बंधन म्हणजे काय आपण बघूया. मालिका बंधन याचा अर्थ असा आहे, कार्बन कार्बन बरोबरच बंध तयार करतो आणि अनेक संयुग तयार करतो. हा गुणधर्म फक्त कार्बनच्या मध्ये आपल्याला दिसून येतो, इतर मूलद्रव्यांच्या मध्ये हा गुणधर्म आपल्याला दिसून येत नाही. आणि म्हणून असं म्हटलंय की सगळ्या मूलद्रव्याची संयुग एका बाजूला ठेवली आणि एकट्या कार्बनची मूलद्रव्य जर संयुग जर एका बाजूला ठेवली तर कार्बनी संयुगांची संख्या सर्वाधिक आहे. आपण दैनंदिन जीवनामध्ये वापरत असलेल्या जवळजवळ सर्व वस्तू या कार्बनी संयुगांच्या बनलेल्या असतात, बरोबर.
आता ही कोणत्या वस्तू साधारण आपल्याला सांगता येईल तर कर्बोदक, प्रथिन, स्निग्ध पदार्थ म्हणजे आपण घेत असलेली सगळी पोषण तत्व, आपण वापरत असलेलं मोठ्या प्रमाणावर सध्या प्लास्टिक, रबर, त्याच्यानंतर आपण वापरत असलेली रंगद्रव्य, गंधद्रव्य, ही सगळी कार्बनी संयुगाचीच बनलेली असतात. आणि आपल्याला जो कार्बन डायऑक्साईड वायू तयार करायचा आहे, आपल्याला माहिती आहे कार्बन आणि ऑक्सिजन याच्या संयुगानं तयार होतो कार्बन डायऑक्साईड. आता मला सांगा, वातावरणामध्ये कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण किती असतं? तुम्हाला माहित आहे कार्बन डायऑक्साईड वातावरणामध्ये असतो 0.03% एवढा, बरोबर आहे. आता आपण या कार्बन डायऑक्साईडचे गुणधर्म बघूया, शिकूया आणि त्यानंतर प्रत्यक्ष प्रात्यक्षिक करूया, कार्बन डायऑक्साईड तयार करूया. सुरुवातीला आपण समजून घेऊया प्रयोगशाळेमध्ये कार्बन डायऑक्साईड वायू तयार कसा केला जातो आणि नंतर आपण त्याचे गुणधर्म आणि त्याचे उपयोग बघूया. चला तर मग आपण सुरुवातीला कृती बघूया त्याची. प्रयोगशाळेत कार्बन डायऑक्साईड तयार करण्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य आहे सपाट बुडाचा चंबू किंवा आपण मोठी परीक्षण देखील वापरू शकतो, रबरी बूच, त्यानंतर थिसल नरसाळे, वायुवाहक वक्रनलिका, वायुपात्र, मेणबत्ती. ओके. त्यानंतर आपण पाहणार आहोत त्यासाठी लागणारी रसायनं. आता कार्बन डायऑक्साईड तयार करण्यासाठी कॅल्शियम कार्बोनेट, त्याऐवजी तुम्ही शहाजीबाजी फरशीचे तुकडे किंवा संगमरवराचा चुरा किंवा चुनखडी सुद्धा वापरू शकता. त्यानंतर हायड्रोक्लोरिक आम्ल, ताजी चुन्याची निवळी ही रसायनं त्याच्यासाठी लागतात. त्याचबरोबर आपल्याला उपकरणं हवाबंद करण्यासाठी तिथं प्लास्टर ऑफ पॅरिसचा सुद्धा वापर करावा लागतो. त्यानंतर आपल्याला आकृती दाखवल्याप्रमाणे सगळ्या उपकरणांची मांडणी करावी लागते. याच्यामध्ये गोल बुडाचा चंबू इथं दाखवलेला आहे. या चंबूमध्ये आपल्याला सुरुवातीला घ्यायचं आहे कॅल्शियम कार्बोनेट, त्यानंतर त्याला दोन छिद्र असलेलं एक बूच बसवलेलं रबरी, एका छिद्रामध्ये आपण थिसल नरसाळा घालतोय, दुसऱ्या याच्यामध्ये वायुवाहक वक्रनलिका जिचं एक टोक आपल्याला वायुपात्रामध्ये ठेवायचं आहे. त्यानंतर आपण थिसल नरसाळ्यामधून हळूहळू आम्ल जे आहे त्या चंबूमध्ये टाकणार आहोत. आता इथे आपल्याला एक काळजी घ्यायची आहे की थिसल नरसाळ्याचं जे खालचं टोक आहे ते आम्लामध्ये बुडालेलं राहिलं पाहिजे, कारण जर असं झालं नाही ते आपण वरच्या बाजूला ठेवलं तर तयार झालेला वायू हा थिसल नरसाळ्यातून बाहेर जाईल आणि त्यासाठी थिसल नरसाळ्याचं एक टोक आपल्याला चंबूच्या त्या ऍसिडमध्ये बुडालेलं राहिलं पाहिजे किंवा आम्लामध्ये बुडालेलं राहिलं पाहिजे. त्यानंतर वायुवाहक वक्रनलिका मात्र आपल्याला वरच्या बाजूला ठेवायची आहे, कारण तयार झालेला वायू आपल्याला या वायुपात्रामध्ये जमा करायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला सगळ्या उपकरणांची रचना करून घ्यावी लागेल. आता आपल्याला रासायनिक अभिक्रियेचं समीकरण जे मिळणार आहे ते बघा, कॅल्शियम कार्बोनेट ज्याचं रासायनिक सूत्र आहे CaCO3, त्याच्यामध्ये आपण आम्ल वापरणार आहोत हायड्रोक्लोरिक आम्ल, ज्याचं रेणूसूत्र आहे HCl. त्याच्यापासून रासायनिक अभिक्रिया जी होते त्याच्यामध्ये आपल्याला CaCl2 म्हणजे त्याचा क्षार मिळतोय, त्याचबरोबर तिथे पाणी तयार होतं आणि कार्बन डायऑक्साईड वायूची निर्मिती होते आणि हेच आपल्या प्रयोगाचा उद्देश आहे. ओके, त्यानंतर आता आपण बघूया कार्बन डायऑक्साईड वायूचे गुणधर्म. हा रंगहीन, गंधहीन आणि चवहीन वायू आहे. हा हवेपेक्षा जड आहे, पाण्यात द्रावणीय आहे, हा स्वतः जळत नाही आणि ज्वलनास मदतही करीत नाही आणि म्हणूनच याचा उपयोग आपण अग्निशामकामध्ये आग विझवण्यासाठी करत असतो. तर या गुणधर्मांची पडताळणी आपण प्रत्यक्ष प्रात्यक्षिक करून बघणार आहोत. त्यापूर्वी आपण आता रासायनिक गुणधर्म बघूया. जळती मेणबत्ती जर आपण कार्बन डायऑक्साईड असलेल्या वायुपात्रामध्ये धरली तर ती विझते. याचा अर्थ कार्बन डायऑक्साईड वायू आग विझवण्यास मदत करतो, हे तिथं आपल्याला सिद्ध होतं. कार्बन डायऑक्साईड असलेल्या वायुपात्रात वैश्विक दर्शकाचा रंग पिवळसर किंवा नारंगी होतो. वैश्विक दर्शक तुम्ही शिकलेला आहात. वैश्विक दर्शक हे अनेक दर्शकांचं काय मिश्रण आहे. आता दर्शक म्हणजे काय, तर एखादं द्रावण आपल्याकडे असेल तर त्या द्रावण हे आम्लधर्मी आहे किंवा आम्लारीधर्मी आहे हे पाहण्यासाठी आपण दर्शकाचा वापर करतो. ते आपल्याला दर्शवतं आम्ल आहे किंवा आम्लारी आहे, म्हणून आपण त्याला दर्शक असं म्हणलंय. याच्यासोबत तुम्ही इतरही दर्शक पाहिले आहेत, जसं लिटमस पेपर असेल किंवा pH paper असेल किंवा काही नैसर्गिक दर्शक सुद्धा तुम्ही तयार केले असतील. ओके, तिसरा आपण पाहतोय कार्बन डायऑक्साईड वायूची पाण्याबरोबर अभिक्रिया होऊन कार्बोनिक आम्ल तयार होतं. इथे कार्बन डायऑक्साईड आणि पाणी याच्यापासून अभिक्रिया होणार जी होते त्याचं रासायनिक समीकरण आपल्याला मिळतं CO2 carbon dioxide अधिक H2O पाणी आणि त्यापासून तयार झालं H2CO3, याचं नाव आहे कार्बोनिक आम्ल. हाही आपल्याला बघायचा आहे प्रयोग प्रत्यक्षात. कार्बन डायऑक्साईडमध्ये निळा लिटमस कागद तांबडा होतो, याच्यावरून आपल्याला सिद्ध होतं की कार्बन डायऑक्साईड हा कसा आहे, आम्लधर्मी आहे. कारण आपण शिकलो आहोत की आम्लामध्ये निळा लिटमस तांबडा होतो, बरोबर. आता कार्बन डायऑक्साईडचे उपयोगामध्ये आपल्याला सांगता येईल फसफसणारी शीतपेये तयार करण्यासाठी कार्बन डायऑक्साईड वायूचा उपयोग करतात. फसफसणारी शीतपेये कोणती, तुम्हाला मिरिंडा, थम्सअप वगैरे माहिती आहे, ज्याचं झाकण आपण काढलं की फसफसून वायू बाहेर येतो, बरोबर. म्हणून त्याच्यामध्ये जो कार्बन डायऑक्साईड असतो तो विरघळलेल्या स्थितीमध्ये असतो. त्यानंतर अग्निशामक यंत्रामध्ये सुद्धा कार्बन डायऑक्साईडचा उपयोग करतात, कारण तो आग विझवण्याला मदत करतो. इथं शंक्वाकृती एक धातूचं नळकांड असतं ज्यामध्ये सोडियम बायकार्बोनेट, ज्याचं रासायनिक सूत्र आहे NaHCO3 घेतलेलं असतं. त्याच्यामध्ये आधाराने एक काचेची नळी बसवलेली असते ज्याच्यामध्ये सल्फ्युरिक आम्ल, ज्याचं रासायनिक सूत्र H2SO4 असं आहे. या अभिक्रियेमध्ये सोडियम सल्फेट, पाणी आणि कार्बन डायऑक्साईड वायू तयार होतो आणि हा कार्बन डायऑक्साईड वायू आग विझवण्यासाठी मदत करतो.
त्यानंतर आणखी त्याचा एक उपयोग सांगितलेला आहे की कॉफीमधून कॅफीन काढून टाकण्यासाठी कार्बन डायऑक्साईडचा म्हणजे द्रवरूप कार्बन डायऑक्साईडचा उपयोग करतात, कारण कॅफीन हा घटक आरोग्यासाठी हितकारक नाहीये. कॉफीमधून हा कॅफीन काढून टाकण्यासाठी सुद्धा कार्बन डायऑक्साईडचा उपयोग करतात. द्रावक म्हणून द्रवरूप कार्बन डायऑक्साईडचा उपयोग करतात. कशासाठी? अत्याधुनिक अशा पर्यावरणपूरक ड्राय क्लिनिंगमध्ये याचा उपयोग केला जातो. ओके. त्यानंतर हवेतील कार्बन डायऑक्साईडचा आपल्याला माहीत असलेला उपयोग म्हणजे वनस्पती प्रकाश संश्लेषणासाठी कार्बन डायऑक्साईड वापरतात आणि या प्रक्रियेमध्ये ऑक्सिजन बाहेर टाकतात, तो ऑक्सिजन आपण श्वसनासाठी वापरतो. स्थायुरूप कार्बन डायऑक्साईड खूप महत्त्वाचा आहे. स्थायुरूप कार्बन डायऑक्साईडचा उपयोग, ज्याला आपण शुष्क बर्फ असं म्हणतो, याचा वापर शीत कपाटामध्ये दूध आणि दुग्धजन्य पदार्थांना थंड करण्यासाठी केला जातो. आता स्थायुरूप कार्बन डायऑक्साईड कसा बरं तयार केला जातो? तर स्थायुरूप कार्बन डायऑक्साईड तयार करण्यासाठी उच्च दाबाला पहिल्यांदा कार्बन डायऑक्साईडचं द्रव जो तयार होतो म्हणजेच रंगहीन द्रवामध्ये रूपांतर होतं आणि त्याच्यावरचा दाब अचानक काढून घेतला असता काही जो कार्बन डायऑक्साईड आहे त्याचं वाफेत रूपांतर होण्याच्या पूर्वीच तो सॉलिड स्थिती म्हणजे स्थायू स्थितीमध्ये जातो आणि स्थायुरूप कार्बन डायऑक्साईडला शुष्क बर्फ असं म्हणतात, ज्याचा उपयोग शीतकपाटामध्ये दूध आणि दुग्धजन्य पदार्थ थंड करण्यासाठी केला जातो. आणि सिनेमा नाटकामध्ये धुक्यासारखे परिणाम मिळवण्यासाठी स्थायुरूप कार्बन डायऑक्साईडचा वापर केला जातो. तर आता प्रत्यक्षात आपण कार्बन डायऑक्साईड तयार करणार आहोत आणि त्याच्या गुणधर्मांचा अभ्यासही करणार आहोत. चला तर मग आता आपण सुरू करूया प्रत्यक्ष प्रयोगाला. आता तुमच्या पुस्तकामध्ये दाखवल्याप्रमाणे आपण इथे उपकरण घेतलेलं आहे. याला म्हणायचे गोल बुडाचं किंवा इथे दोन्ही चंबू वापरले जातात. हा आहे सपाट बुडाचा चंबू. याच्यामध्ये आपण हे दोन छिद्र असलेलं रबरी बूच वापरतो, बरोबर. आणि त्याच्या एका छिद्रामध्ये आपण हे थिसल नरसाळा टाकलेलं आहे आणि दुसऱ्या छिद्रावाटे आपण ही वायुवाहक वक्रनलिका टाकलेली आहे. ठीक आहे. याऐवजी आपण थोड्या प्रमाणावर कार्बन डायऑक्साईड वायू तयार करायचा असेल तर दुसऱ्याही पद्धतीने करू शकतो. त्यामध्ये आपण मोठी परीक्षा नळी वापरू शकतो, याला परीक्षा नळी असं म्हणायचं आहे. ठीक आहे. तर आता याच्यासाठी लागणारी रसायनं कोणती आपण आत्ता शिकलोय. तर याच्यामध्ये मी सुरुवातीला घेणार कॅल्शियम कार्बोनेट. काय बरं त्याचं रासायनिक सूत्र? CaCO3, बरोबर. आता बघा थोड्याशा वेगळ्या पद्धतीने मी तुम्हाला करून दाखवते. तुम्हाला माहिती होण्यासाठी मी उपकरणं दाखवली आहेत तुम्हाला, पण इतक्या मोठ्या प्रमाणावर करण्याच्या ऐवजी आपण थोड्या प्रमाणामध्ये कार्बन डायऑक्साईड वेगळ्या पद्धतीने तयार करू शकतो. इथे मी घेतलेलं आहे कॅल्शियम कार्बोनेट. बघा आता इकडे आम्ल मी टाकत आहे याच्यामध्ये. बघा, अभिक्रिया सुरू झालेली आहे. इथे आपल्याला बुडबुडे येताना दिसत आहेत, बबल्स दिसत आहेत. ओके, आता मी एक गंमत करते बघा. इथे तयार झालेला वायू आपण एका बलूनमध्ये कलेक्ट करूया. ठीक आहे, याच्यावरती मी एक बलून बसवला आता. बघा, इथे बलून तुम्हाला फुगताना दिसतोय, कारण इथे काय झालंय, कार्बन डायऑक्साईड वायू तयार झालाय, बरोबर. हा वायू आपण या बलूनमध्ये देखील कलेक्ट करू शकतो. आपण आणखी जास्त प्रमाणामध्ये घेण्याचा प्रयत्न करूया. म्हणजे आपण प्रत्यक्ष ही उपकरणं नाही वापरली तरी याही साध्या पद्धतीने आपण कार्बन डायऑक्साईड वायू तयार करू शकतो, बरोबर आहे. आता तयार झालेला कार्बन डायऑक्साईड वायू आपण चेक करूया. काय करतात त्याची परीक्षा घेण्यासाठी आपण चुन्याची निवळी घेऊया आणि चुन्याच्या निवळीमधून हा कार्बन डायऑक्साईड वायू प्रवाहित केल्यानंतर काय होतं बरं? चुन्याची निवळी दुधाळ व्हायला पाहिजे, पांढरी दिसायला पाहिजे आपल्याला. आधी कशी दिसतेय बघा, ही पाण्यासारखी, बरोबर. आता चुन्याच्या निवळीचं सूत्र काय? CaOH twice, त्यालाच आपण कॅल्शियम हायड्रॉक्साईड असे म्हणणार आहोत. आता आपण या बलूनमध्ये कलेक्ट केलेला वायू आपण या परीक्षा मंडळीमध्ये घेण्याचा प्रयत्न करूया आणि बघूया काय फरक होतोय. बघा, चुन्याची निवळीचा रंग बदललेला आहे. तिथे ती पांढरी दिसते आपल्याला, सुरुवातीला पाण्यासारखी होती, आता आपल्याला दुधासारखी दिसते, बरोबर. म्हणजे काय झालं इथे, चुन्याच्या निवळीतून कार्बन डायऑक्साईड वायू प्रवाहित केल्यानंतर ती पांढरी दिसते आपल्याला, बरोबर. इथे काय तयार होतं? CaCO3, calcium carbonate. आणि तयार झालेला कॅल्शियम कार्बोनेट हा पाण्यामध्ये अद्रावणी असतो आणि म्हणून तो असा खाली आपल्याला अवक्षेपाच्या स्वरूपात दिसतो आणि म्हणून चुन्याची निवळी आपल्याला कशी दिसते? दुधाळ झालेली दिसते, बरोबर. आता आपल्याला हा एक रासायनिक गुणधर्म आपण शिकला. आता आपण दुसरा रासायनिक गुणधर्म बघूया की कार्बन डायऑक्साईड हा वायू आम्लधर्मी आहे, आपण शिकलो. आपण तेही चेक करूया. आता आपण फक्त बलूनमध्ये कलेक्ट करतोय गॅस, बरोबर, वायू. आता कशी बरं याची टेस्ट घेणार तुम्ही, चाचणी? तर आपल्याला माहिती आहे की कार्बन डायऑक्साईड वायू हा आम्लधर्मी आहे. बघूया आपण निळ्या लिटमस कागदावर त्याचा काय परिणाम होतो. हा निळा लिटमस कागद, लिटमस दर्शक, याच्यावर आपण हा कार्बन डायऑक्साईड वायू प्रवाहित करू आणि याचा रंग काय झाला पाहिजे? लाल झाला. तर आपल्याला कळेल की कार्बन डायऑक्साईड वायू हा कसा आहे? आम्लधर्मी आहे. याच्यामध्ये निळा लिटमस काय झालाय? तांबडा झालेला आहे, बरोबर. आता तुम्ही जेव्हा पाहिलं की कार्बन डायऑक्साईड वायू तयार होतोय आणि बाहेर पडतोय, त्यावेळेस तुमच्या एक लक्षात आलं असेल की कार्बन डायऑक्साईड वायूला कुठलाही रंग नाहीये, म्हणजे तो रंगहीन वायू आहे, त्याला कुठलाही वास नसतो, तो कसा आहे? गंधहीन आहे आणि कुठलीही चव नाही, म्हणजे तो कसा आहे? रंगहीन, गंधहीन आणि चवहीन असा वायू आहे, बरोबर. आणखी एक रासायनिक गुणधर्म आपल्याला माहिती आहे, कार्बन डायऑक्साईड वायू पाण्यातून प्रवाहित केला असता काय तयार होतं? आता आपण शिकलो कार्बोनिक आम्ल. या कार्बनिक आम्लाचं काय बरं सूत्र आहे? हा, H2CO3, अगदी बरोबर. आता हा आहे वैश्विक द्रावक, बरोबर. वैश्विक द्रावक अनेक दर्शकांचं काय आहे? मिश्रण आहे. आपण याच्यामध्ये कार्बन डायऑक्साईड वायूचा रंग कसा होतो बघूया.
बघा त्याचा रंग पिवळा झालेला दिसतोय आपल्याला, हे पिवळसर रंग. याच्यावरून पण आपल्याला काय कळेल, कार्बन डायऑक्साईड हा आम्ल. बघा याचा रंग कसा झाला, आता बदललाय ना, वैश्विक द्रावकामध्ये त्याचा रंग कसा झालाय बघा. ठीक आहे, आता आपल्याला अभ्यासायचा आणखी एक गुणधर्म, कार्बन डायऑक्साईड वायू हा हवेपेक्षा जड असतो. म्हणून आपण सांगितलं की कार्बन डायऑक्साईड वायू वायुपात्रामध्ये जमा करत असताना तो हवेला वर सारून खाली वायुपात्रात जमा होतो, कारण वायुपात्र रिकामं असतं त्यावेळेला त्याच्यामध्ये काय असते, हवा असते, आणि कार्बन डायऑक्साईड आपण त्याच्यामध्ये जमा करताना ती हवा बाहेर पडते आणि कार्बन डायऑक्साईड वायुपात्रामध्ये जमा होतो. बरोबर. म्हणजे कार्बन डायऑक्साईडच्या किती गुणधर्मांचा आपण अभ्यास केला बघा. त्याच्या भौतिक गुणधर्मामध्ये आपल्याला सांगता येतं कार्बन डायऑक्साईड हा रंगहीन, गंधहीन आणि चवहीन असा वायू आहे. तो पाण्यामध्ये द्रावणीय आहे, पाण्यामध्ये तो विरघळतो आणि त्याच्यापासून कार्बोनिक आम्ल तयार होतो. आता आणखी एक महत्त्वाचं आपल्याला पाहायचं आहे की कार्बन डायऑक्साईड वायू आग विझवण्यासाठी कसा मदत करतो, बरोबर आहे. त्यासाठी आपण आणखी एक जळती मेणबत्ती घेऊया आणि पाहूया. मग आपल्याला आता प्रयोग लिहायचा असेल तर आपण कसं लिहिणार आहे? सर्वात पहिल्यांदा प्रयोगाचा उद्देश आपल्याला पाहिजे असतो. उद्देश काय आहे? प्रयोगशाळेमध्ये कार्बन डायऑक्साईड वायू तयार करणे. मग त्याला लागणारं साहित्य, लागणाऱ्या साहित्यामध्ये आपण सांगितलं सपाट बुडाचा चंबू, त्यानंतर दोन छिद्र असलेलं रबरी बूच, फिसलनर साळे, वायुवाहक वक्रनलिका, बरोबर. त्यानंतर आपण रसायनं घेतली, कुठली कुठली, त्याच्यामध्ये आपण घेतला एक वैश्विक दर्शक, त्याच्यानंतर कॅल्शियम कार्बोनेट, त्यानंतर हायड्रोक्लोरिक आम्ल, चुन्याची निवळी, हे झाले त्याच्यासाठी लागणारी रसायनं. त्यानंतर आपण प्रयोगाची मांडणी केली. त्यानंतर आपण त्याचे रासायनिक गुणधर्म आणि भौतिक गुणधर्म अभ्यासले, बरोबर. आणि त्याचबरोबर आपण कार्बन डायऑक्साईडचे उपयोग देखील पाहिले. आता सगळ्यात महत्त्वाचा जो त्याचा उपयोग सांगितलेला आहे तो म्हणजे वनस्पती प्रकाश संश्लेषणामध्ये कार्बन डायऑक्साईड वायू वापरतात. दुसरा महत्त्वाचा आपण पाहिलं की अग्निशामकामध्ये कार्बन डायऑक्साईड वायू वापरतात, कारण तो ज्वलनास मदत करत नाही, स्वतःही ज्वलनशील नाही आणि म्हणून तो आग विझवण्यासाठी मदत करतो. त्यानंतर स्थायुरूप कार्बन डायऑक्साईड, ज्याचा उपयोग आपण दूध आणि दुग्धजन्य पदार्थ थंड करण्यासाठी शीतकपाटामध्ये करतात. आणि त्याचबरोबर सिनेमा, नाटकामध्ये धुक्यासारखे परिणाम मिळवण्यासाठी सुद्धा स्थायुरूप कार्बन डायऑक्साईडचा वापर करतात. अशा पद्धतीने आपण प्रयोगशाळेमध्ये कार्बन डायऑक्साईड वायू तयार केला आहे आणि त्याच्या भौतिक आणि रासायनिक गुणधर्मांचा आपण अभ्यास केला. ठीक आहे, तर आता भेटूया आपण पुढच्या तासिकेमध्ये. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण प्रयोगशाळेमध्ये कार्बन डायऑक्साईड वायू तयार करणे, त्याच्या भौतिक आणि रासायनिक गुणधर्मांचा अभ्यास करणे हा प्रयोग बघितला. आता मला एक सांगायचं तुम्हाला, आपण जेव्हा या दुसऱ्या पद्धतीने कार्बन डायऑक्साईड वायू तयार केला त्याच्यामध्ये आपण घरातच उपलब्ध असलेले काही पदार्थ वापरू शकतो, जसं की खाण्याचा सोडा, ज्याला तुम्ही सोडियम बायकार्बोनेट म्हणता आणि ज्याचं रासायनिक सूत्र आहे NaHCO3. आणि दुसरा पदार्थ तुम्ही लिंबाचा रस वगैरे सुद्धा वापरू शकता, किंवा तुमच्याकडे व्हिनेगार असतं, ते व्हिनेगार म्हणजे ॲसिटिक ॲसिड आहे. तर आपल्या घरामध्ये सुद्धा खूप मोठी प्रयोगशाळा उपलब्ध असते. विज्ञानाचा अभ्यास करत असताना आपण प्रत्यक्ष छोटे छोटे प्रयोग घरी करून पाहू शकतो आणि अशा पद्धतीने जर आपण विज्ञानाचा अभ्यास केला तर तो आपल्याला लक्षात ठेवायलाही सोपा जाईल आणि ते करत असताना आपल्याला आणखी नवनवीन सुद्धा काही कल्पना सुचतील आणि ज्याच्यामधून छोटे छोटे तुम्हासारखे सायंटिस्ट सुद्धा तयार होतील. चला तर मग आज थांबूया. सगळ्यांनी आपल्या घरी सुद्धा कार्बन डायऑक्साईड वायू तयार करून पाहू शकता. धन्यवाद.